नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने बेरोजगार महिला आणि ट्रान्स महिलांसाठी मासिक पेन्शन देण्यासाठी स्त्री सुरक्षा योजना नावाची योजना सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी स्त्री सुरक्षा योजना नावाची योजना सुरू करण्यात आली आहे. या राज्य सरकारने बेरोजगार महिला आणि ट्रान्स महिलांना या ठिकाणी मासिक पेन्शन देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे, ज्या योजनेचं नाव स्त्री सुरक्षा योजना आहे. केरळ राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? I C A I full form काय? Institute of Chartered Accounts of इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रसन्न कुमार डी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रसन्न कुमार डी असं त्यांचं नाव आहे. Institute of Chartered Accounts of इंडियाच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी विवेक भीमनवार, एम पी एस सीचे नवीन सचिव महेंद्र हरपाळकर, राष्ट्रीय तपास यंत्रणेचे महासंचालक राकेश अग्रवाल, इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्राचे नवीन संचालक श्रीकुमार जी पिल्लई, बी आर ओचे एकोणतीसावे महासंचालक हरपाल सिंग, अणुऊर्जा नियामक मंडळाचे अध्यक्ष ए के बालसुब्रमण्यम, सी आर पी एफचे नवीन डी I G Ravishankar Chhabi, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कोवेंट्री, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे उपाध्यक्ष जुआन अँटोनियो समरंच, गिफ्ट सिटीचे नवीन अध्यक्ष उदय कोटक आणि Institute of Chartered Accounts of इंडियाचे अध्यक्ष प्रसन्न कुमार डी या ठिकाणी बनलेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्याने जमिनीच्या नोंदींवरती कर संहिता लागू करण्याची नुकतीच घोषणा केलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्याने जमिनींच्या नोंदींवरती कर संहिता लागू करण्याची नुकतीच घोषणा केलेली आहे, ज्याच्या मागचा उद्देश जमीन व्यवहारांमधील पारदर्शकता वाढवणे आणि बनावटगिरी कमी करणे आणि ही जी काही सगळी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये सुलभता आणणे या सर्व उद्देशाने या ठिकाणी ओडिसा राज्याने त्या राज्याअंतर्गत असलेल्या जमिनींच्या नोंदींवरती कर संहिता लागू करण्याची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, योग्य उत्तर आहे ओडिसा. तर ओडिसाबद्दल लगेच आपण चर्चा करूया. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्वाचे धरण हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारत सरकारने एन एस एल टी आणि एन एल ओ टी या दोन नवीन दुर्बिणींना कोठे मान्यता दिलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्ही म्हणताल की सर एन एस एल टी आणि एन एल ओ टी याचा फुल फॉर्म काय, तर लिहून घ्या. एन एस एल टीचा फुल फॉर्म आहे नॅशनल लार्ज सोलार टेलिस्कोप आणि एन एल ओ टी याचा फुल फॉर्म आहे national large optical near infrared telescope, बरोबर. तर या दोन्ही दुर्बिणींना या ठिकाणी लद्दाखमध्ये या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. मंजूर कधी करण्यात आलं होतं, तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये याला मंजुरी देण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक बी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला आठवते लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला लद्दाखला तसेच जम्मू काश्मीरला दोघालाही केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. लद्दाखची राजधानी आहे लेह, कारगिल, गव्हर्नर आहेत काविंदर गुप्ता. सोबत सोबत एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, लद्दाखने सिक्कीम राज्यासोबत एक सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश बनवण्यासाठी. सिक्कीम सोबतच का, तर सिक्कीम हे भारतातील पहिलं राज्य आहे शंभर टक्के ऑर्गॅनिक फार्मिंग करणारं राज्य, बरोबर. शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारं भारतातील पहिलं राज्य आहे सिक्कीम आणि त्याच राज्यासोबत लद्दाखने या ठिकाणी सामंजस्य करार केलेला आहे सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश बनण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दरवर्षी सामाजिक न्याय या ठिकाणी दिवस, जागतिक सामाजिक न्याय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वीस फेब्रुवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्देश तर लिहून घ्या, समाजामध्ये पसरलेली गरिबी, बेरोजगारी, लिंगभेद आणि सामाजिक बहिष्कार यासारख्या वेगवेगळ्या समस्या दूर करून समानता, इक्वॅलिटी प्रस्थापित करणे हा याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. तर याच दिवशी आपण वीस फेब्रुवारी दरवर्षी जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार. वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस. एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस. चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस. आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. B B C Indian sports woman of the year दोन हजार पंचवीस कोण ठरलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्मृती मंधाना या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बी बी सीच्या Indian sports woman of the year दोन हजार पंचवीस या ठिकाणी ठरलेले आहेत. याच बी बी सीच्या अंतर्गत emerging player of the year हा जो काय अवॉर्ड आहे तो या ठिकाणी दिव्या देशमुख यांना देण्यात आलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. भव्य भारत भूषण पुरस्कार कोणत्या संस्थेने सुरू केलेला पुरस्कार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ईशा फाउंडेशन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ईशा फाउंडेशनच्या द्वारे या ठिकाणी भव्य भारत भूषण पुरस्कार या ठिकाणी या संस्थेने सुरू केलेला आहे. ईशा फाउंडेशनचे संस्थापक आणि आध्यात्मिक नेते सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी याचं उद्घाटन केलं आहे. आणि दुसरा पॉईंट, राष्ट्रीय विकास आणि सार्वजनिक कल्याणामध्ये ज्यांचे कार्य महत्त्वपूर्ण योगदान देते अशा व्यक्तींना ओळखण्यासाठी हा पुरस्कार आता या ठिकाणी दिला जाणार आहे. तर पर्याय क्रमांक सी, ईशा फाउंडेशन यांच्या संस्थेने किंवा या संस्थेने भव्य भारत भूषण पुरस्कार या ठिकाणी सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. दोन हजार सव्वीसच्या हिवाळी ऑलिम्पिकमध्ये ब्राझीलचे पहिले हिवाळी ऑलिम्पिक पदक कोणी जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, लुकास पिनहेरो ब्राथेन. लक्षात काय ठेवायचं आहे? ब्राझीलचे ब्राथेन असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. पुरुषांच्या अल्पाईन स्कीइंग जायंट स्लॅलममध्ये सुवर्णपदक त्यांनी जिंकलेलं आहे, जे ब्राझील आणि दक्षिण अमेरिकेसाठी एक ऐतिहासिक कामगिरी ठरली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, आशिया पॅसिफिक प्रदेशातील पहिला U N S A L W प्रशिक्षण कार्यक्रम कोठे आयोजित केला जात आहे? तर पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली जबलपूर या शहराच्या अंतर्गत या ठिकाणी आशिया पॅसिफिक प्रदेशातील पहिला U N S A L W प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जात आहे. उद्देश काय? तर लहान शस्त्रांचा बेकायदेशीर व्यापार वळवणे आणि गैरवापर रोखण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या कृती कार्यक्रम आणि आंतरराष्ट्रीय ट्रेसिंग इन्स्ट्रुमेंटच्या अंमलबजावणीसाठी क्षमता निर्माण करणे या उद्देशाने हा प्रोग्राम आयोजित केला जात आहे. हे का महत्त्वाचं आहे? तर ही फेलोशिप आशियामध्ये पहिल्यांदाच आयोजित केली जात आहे, जी जागतिक सुरक्षा आणि निशस्त्रीकरण प्रयत्नांमध्ये भारताची भूमिका अधोरेखित करते. त्याच्यामुळे हा प्रश्न, ही माहिती महत्त्वाची ठरणार आहे. पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल, राजधानी आहे भोपाळ. आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये हॉर्नबिल रेस्टॉरंट्सची स्थापना करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उदांती सीता नदी व्याघ्र प्रकल्प. मला कमेंट करून सांगा हा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे उदांती सीता नदी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तोपर्यंत हे रेस्टॉरंट स्थापन करण्याच्या मागचा उद्देश लिहून घ्या. दुर्मिळ मलबार पायड हॉर्नबिलचे संरक्षण करणे आणि चोवीस तास अन्नाचा स्रोत उपलब्ध करून त्यांची लोकसंख्या वाढवणे या उद्देशाने या ठिकाणी या व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत कोणत्या उदांती सीता नदी व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत हॉर्नबिल रेस्टॉरंटची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, लिम्फॅटिक फायलेरियासिस हत्तीरोग नष्ट करण्यासाठी भारताने किती वेळ निश्चित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी दोन हजार सत्तावीस पर्यंत या ठिकाणी भारताने टार्गेट ठेवलेलं आहे. कशासाठी? तर दोन हजार सत्तावीस पर्यंत हत्तीरोग निर्मूलनासाठी या ठिकाणी भारताने हे टार्गेट ठेवलेलं आहे. पुढचा प्रश्न, बांगलादेश देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी एन पी पक्षाचे, कोणत्या बी एन पी बरोबर, तर या ठिकाणी बी एन पी पक्षाचे तारिक रहमान हे या ठिकाणी नवीन पंतप्रधान बनले आहेत बांगलादेश या देशाचे. ठीक आहे, प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनिर्वाचित पंतप्रधान यांच्याबद्दल. तर दोन हजार सव्वीस मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनिर्वाचित पंतप्रधान झाले त्याच्यावरती चर्चा करूया. युक्रेनचे आहेत युलिया स्वेरिडेन्को, रवांडाचे आहेत जस्टिन नेस्नी युम्बा, म्यानमारचे आहेत यू नेओ सॉ, जमायकाचे आहेत अँड्रू हॉलनेस, थायलंडचे आहेत अनुतीन चार्न विराकुल, फ्रान्सचे आहेत सेबॅस्टिन लेकोर्नू, मादागास्करचे आहेत रुपिन फॉर्च्युनाट जाफिसांबो, जपानचे आहेत साने ताकाची, बार्बाडोसचे आहेत मिया अमोर मोटली आणि बांगलादेशचे आहेत तारिक रहमान. शेवटचा प्रश्न, गांधीनगर येथे भारतातील पहिल्या सेंट्रल बँक डिजिटल चलन आधारित सार्वत्रिक वितरण प्रणाली पी डी एस याचे उद्घाटन कोणी केलेले आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमित शहा यांनी गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी भारतातील पहिल्या सेंट्रल बँक डिजिटल चलन आधारित सार्वजनिक वितरण प्रणालीचे उद्घाटन केलेले आहे. वैशिष्ट्य काय आहे? तर ही प्रणाली आधार आधारित बायोमेट्रिक पेमेंट सिस्टम आणि डिजिटल रुपयाशी जोडलेली आहे. याच्यामुळे फायदा काय? तर या उपक्रमामुळे रेशन वितरणातील जी काही पारदर्शकता आहे, ट्रान्सपरन्सी आहे ती वाढेल आणि भ्रष्टाचार कमी होण्यासाठी मदत होईल. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या दोन हजार पंचवीसच्या जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता व्हायब्रन्सी रँकिंगमध्ये भारताचे स्थान काय आहे? चौथे, तिसरे, पाचवे की आठवे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?